नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. आज लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी मतदान पार पडतंय. पुणे जिल्ह्यातल्या मावळ, शिरूर आणि पुणे मतदारसंघात आज लोकसभेसाठी मतदान होतंय. मात्र शिरूर मतदारसंघातल्या मांजरी इथून एक गंभीर प्रकार समोर आलाय. सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते पोलिंग एजेंट म्हणून थेट मतदान केंद्रात मनमानी कारभार करत असल्याचं पाहायला मिळालं. शिरूर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉ.अमोल कोल्हे यांनी या प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला. या व्हिडिओमध्ये तो एजंट
चेक कसं काय नाही केलं तुम्ही?
साहेब, साहेबांची पब्लिक विचारा,
कोणाकडून आला आहे हे देखील सांगताना पाहायला मिळतंय.
का नाही चेक
यावेळी मतदान केंद्रावर प्रचंड गोंधळ निर्माण झाला.
आतमध्ये काय घेऊन आला?
तुम्ही माणूस आला कसा? तुम्ही काय चेक केलं?
पोलिसांच्या उपस्थितीत हा प्रकार झाला कसा असा सवाल पोलिसांना करण्यात आला.
तुम्ही काय चेक केलं? काय चेक केलं साहेब?
मात्र पोलीस सुद्धा निरुत्तर असल्याचं या व्हिडिओमध्ये
साहेबांचा व्हिडिओ घ्या.
तुम्ही एक सांगा की हे माणसाने तर डायरेक्ट
दिसतंय.
हे माणसं म्हणजे तुम्ही काय आतमध्ये तुमच्या परिणाम चालू ना, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही सुद्धा काही लाच रुपये घेतली असणार आहे 100%.
आत घेऊन आलाय, म्हणजे सगळं तुम्ही मग इथं कसं असेल बरं या गोष्टीचं सांगा तुम्ही की ह्या गोष्टी हे चुकीच्या गोष्टी आहेत ना.
हा, काय झालं तुमचं या गोष्टी? साहेब व्हिडिओ घ्या आणि व्हिडिओ व्हायरल करायचा पोलीस स्टेशन कलेक्टरला व्हिडिओ पाठवा.
नाही, कलेक्टर बोलून घ्या. मग तुम्ही मला काही करताय का?
कलेक्टरला व्हिडिओ 2 मिनिटामध्ये गेला पाहिजे.
मला सांगा बरं साहेब, मला सांगा तुम्ही.
साहेब, तुमचं नाव काय? पोलीस ऑफिसरचं नाव घ्या, ह्यांचं बूथ ऑफिसरचं नाव घ्या.
त्यांनी का मला काय म्हणायचं आज मी प्रतिनिधी, मी कुठं काय लावून आलो का सांगा?
सदर हातामध्ये, दर हातामध्ये साहेबांचं नाव विचारा पोलीस ऑफिसरचं.
मी काय आलो का? मी काय म्हटलं का आमचं ते नाही नाही? मग तुम्ही या गोष्टी कसं काय आतमध्ये कसं काय घेऊन आला तो तिथं?
हो साहेब, तुमचं नाव काय? सांगा, नाव सांगा, पोलीस ऑफिसरचं नाव सांगा. नाही नाही, तुमचं नाव काय साहेब? इथं आलं कसं आतमध्ये?
नाही, त्याला तुम्ही तुमचा वरचा अधिकारी कोणाला बोलून घ्या, बोलून घ्या तुम्ही त्याला कोण आहे ते.
साहेबांचं नाव विचारा. म्हणजे काय चेक करता तुम्ही? चेक काय करता? काय काय आता दाखवा, दाखवा, उचलून दाखव. हे काय साहेब? ही काय बघा काय मॅडम, ही काय मला सांगा, ही काय आहे? तो हळूच आवाजामध्ये.
अहो डॉक्युमेंट पण दिले तुमच्या मॅडम.
ही काय आहे? ही काय आहे? हे असं तुम्ही काय चेक केलं?
तुम्ही आत्राय सांगा, हे आत्राय आम्ही बोलत तुम्ही सांगा मला आत्रायचं काय मॅडम?
ते आता जास्त सांगा, काय चेक केलं तुम्ही? चेक काय केलं?
हे आढळराव पाटलाचं हे आत्रायचं आहे का बुकमध्ये?
का भूतावर आलं हे माणूस आलं की प्रत्येकाला तुम्ही दाखवायचं? म्हणजे इथं आज ऑफिसमध्ये या गोष्टी चालू, तुम्ही बाहेर काय करत असता?
नाही, तसं प्रचार वगैरे तो ते अजिबात झालेला नाही.
नाही सर, कुठलंही नाव
कुठलंही नाव नाव पण
साहेबांचं नाव घ्या आणि कलेक्टर 2 मिनिटामध्ये कॉलिंग पाठवतो तुम्ही.
नाही, कुठलंही नाव घ्या.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.